सध्या देशामध्ये एक विधेयकामुळे प्रचंड गदारोळ माजलेला आहे आणि संसदेच्या इतिहासात असं पहिल्यांदा झालं असेल की रात्री दोन पर्यंत एखाद्या विधेयकासाठी वोटिंग चालली असेल. आता हे नेमकं विधेयक काय आहे आणि ते कशा प्रकारे काम करणार आहे ते जाणून घेणार आहोत आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मंडळी, मी संतोष होगे, स्वागत करतो तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, संसदेमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयक हे मांडले गेले आणि याच्यासाठी मतदानही संसदेमध्ये घेण्यात आलं होतं आणि या मतदानामध्ये याच्या विधेयकाच्या समर्थनात दोनशे अठ्ठ्याऐंशी तर याच्या विरोधात दोनशे बत्तीस असं मतदान पडलेलं होतं. आता हे waqf bill हे संपूर्णपणे संबंधित आहे ते म्हणजे वक्फ बोर्डाशी. आता waqf board नेमकं काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आता waqf board ही अशी एक संस्था आहे ज्याच्यामध्ये मुस्लिम समाजासाठी ही काम करते आणि मुस्लिम समाजाने किंवा एखाद्या व्यक्तीने जी संपत्ती दान केलेली आहे किंवा मग जमीन दान केलेली आहे त्याची देखभाल ही waqf board ही संस्था करत असते. आता उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीकडे समजा पंचवीस तीस एकर जमीन आहे आणि ती त्याला धर्मासाठी दान द्यायची आहे, तर मग तो कुणाला दान देणार, तर तो दान देणार वक्फ बोर्डला. आता जी ही संपत्ती आहे जी मुस्लिम धर्मामार्फत दान दिलेली आहे किंवा मग ती जमीन आहे किंवा संपत्ती आहे, दान दिलेली संपत्ती ही देखभाल करण्यासाठी जो बोर्ड बनवला जातो त्यालाच waqf board असं म्हणतात. आणि आता वक्फ हा शब्द कुठून आला आपण ते बघूयात. वक्फ म्हणजे हा वकुफ हा अरेबिक शब्दापासून याची उत्पत्ती झालेली आहे आणि याचाच अर्थ थांबणे म्हणजे रुकना, याच्यामध्ये हिंदीमध्ये आपण म्हणू शकतो त्याला रुकना. मुस्लिम धर्मामध्ये हा एक दान देण्याचा प्रकार आहे. सामाजिक किंवा धार्मिक कार्यासाठी दिलेली संपत्ती ही वक्फ संपत्ती समजली जाते आणि संपत्ती दान देणारा व्यक्ती हा ठरवतो की त्याची संपत्ती कुठे वापरली जाईल, म्हणजे की मशीद बांधण्यासाठी किंवा कब्रस्तान बांधण्यासाठी किंवा मग मदरसा बांधण्यासाठी ही जी संपत्ती दान दिलेली आहे तो तो व्यक्ती ठरवतो की जो वक्फला संपत्ती दान देत असतो. आता हा वक्फ ही परंपरा भारतामध्ये केव्हा आली, तर ही भारतामध्ये बारा ते पंधराव्या शतकाच्या दरम्यान आली होती आणि इंग्रजांच्या काळात हा वक्फ हा बेकायदेशीररित्या मानला जायचा, कारण की असं त्यांच्या इंग्रजांचा समज होता की जी संपत्ती आहे ती फक्त एखाद्या धर्मासाठी, विशिष्ट धर्मासाठी वापरल्या जाते आणि त्यांचा इंग्रजांना काही फायदा होत नसे, म्हणून त्यांनी हे बेकायदेशीर घोषित केलं होतं. आणि भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर एकोणीसशे चोपन्न मध्ये वक्फ ऍक्ट हा कायदा बनवण्यात आला होता. आता आपण नेमकं बघूयात की वक्फ बोर्डकडे एकूण संपत्ती किती आहे. तर भारतामध्ये सर्वात जास्त संपत्ती आहे ती म्हणजे भारतीय रेल्वेकडे. जवळपास तेहतीस लाख एकर ही संपत्ती भारतीय रेल्वेकडे आहे. आणि दोन नंबरला जो येतो तो म्हणजे भारतीय संरक्षण विभाग. जवळपास सोळा ते वीस लाख एकर ही भारतीय संरक्षण विभागाच्या अंतर्गत जमीन येते. आणि तीन नंबरला आहे ते म्हणजे waqf board, त्यांच्याकडे जवळपास नऊ ते साडेनऊ लाख एकर ही जमीन भारतामध्ये त्यांच्याकडे आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जर बघायचे झालं तर जवळपास ब्याण्णव हजार दोनशे सत्तेचाळीस एकर ही जमीन वक्फ बोर्डकडे आहे. तर waqf board हे दोन विभागात विभागले जातं, एक म्हणजे सेंट्रल आणि दुसरं म्हणजे स्टेट. तर सेंट्रलचा जे चेअरमन असतो वक्फ बोर्डचा तो असतो की अल्पसंख्याक मंत्री असतो. सध्या अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू आहेत आणि त्याच्यामुळे वक्फ बोर्डचे ते सध्या चेअरमन आहेत.
आणि दुसरं म्हणजे स्टेट waqf board. आता स्टेट वक्फ बोर्डमध्ये एक कमिटी असते, त्यामध्ये एक मुस्लिम एम पी किंवा मग एम एल ए म्हणजेच आमदार किंवा खासदार हा त्याचा संस कमिटीमध्ये असतो. दुसरं असतं की इस्लामिक स्कॉलर कोणीतरी एक त्याच्यामध्ये नियुक्त केलेला असतो आणि सरकारद्वारे नियुक्त एखादी व्यक्ती त्याच्यामध्ये असते. तर बघूया वक्फ बोर्डचा नेमके वक्फ बोर्डवर कोणते आरोप झाले होते. आता म्हणजे कर्नाटक वक्फ बोर्डचे चेअरमन होते, त्यांनी जवळपास दोन हजार बारा मध्ये एक आरोप केला होता की जवळपास दोन लाख कोटीचा घोटाळा ह्या वक्फ बोर्डच्या अंतर्गत करण्यात आला होता आणि वक्फ बोर्डचे जे कमिटी मेंबर होते त्यांनी आपल्या स्वार्थासाठी वक्फ बोर्डची जमीन ही बिल्डरला काही एकदम कमी पैशामध्ये विकली होती आणि ते पैसे त्यांनी स्वतःकडे ठेवून घेतले होते. आता बघूयात आपण नेमकं नवीन आणि जुनं विधेयक याच्यामध्ये नेमका काय फरक आहे. तर आता बघा, जुन्या कायद्यानुसार सेक्शन फोर्टीच्या अंतर्गत रिझन टू बिलीव्ह नुसार म्हणजे waqf board जर एखाद्या संपत्तीवर दावा करत असेल तर त्याला फक्त त्या संपत्ती मालकाला फक्त वक्फ ट्रिब्युनलमध्येच आपल्या याचिका दाखल करता येत होती. आणि जो नवा कायदा आहे त्याच्यानुसार त्या संपत्तीच्या मालकाला वक्फ ट्रिब्युनल सोबतच सिव्हिल कोर्ट आणि महसूल कोर्ट याच्यामध्ये सुद्धा याचिका दाखल करता येते. जुन्या कायद्यानुसार वक्फ ट्रिब्युनलचा हा जो निर्णय आहे तो अंतिम मानला जायचा आणि त्याला आपण चॅलेंज करू शकत नव्हतो. पण नव्या कायद्यानुसार संपत्तीचा मालक हा हायकोर्टात सुद्धा वक्फच्या विरोधात याचिका दाखल करू शकतो. तर बघा, जुन्या कायद्यानुसार एखाद्या जागेवर जर मस्जिद असेल तर ती जागा ऑटोमॅटिकली वक्फची संपत्ती मानली जायची. पण नवीन कायद्यानुसार जोपर्यंत एखाद्या व्यक्तीने ती संपत्ती दान केलेली नाही तोपर्यंत ती वक्फची संपत्ती आहे असं समजल्या जाणार नाही. आणि पहिले कसं होतं जुन्या कायद्यानुसार की वक्फमध्ये फक्त आणि फक्त मुस्लिम लोकांचा समावेश होता, त्यामध्ये महिलांचा सुद्धा मुस्लिम महिलांसुद्धा त्यामध्ये समावेश नव्हता आणि इतर धर्मियांचा सुद्धा समावेश नव्हता. पण नव्या कायद्यानुसार याच्यामध्ये त्याच्यामध्ये दोन महिला आणि दोन इतर धर्मियांचा सुद्धा यामध्ये समावेश असतो. तर म्हणजे तुम्हाला वक्फ विधेयकाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बरं, नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.